नमस्कार मंडळी, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी आप्पे बनवत आहोत. तर यासाठी मी इथे अडीच वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक ते दीड वाटी आपण ताक टाकायचं आहे. तुम्ही इथे दही वापरलं तरी चालेल. तर इथे ताक आवश्यकतेनुसार आपण मिक्स करायचं आणि थोडा वेळ आपण हे रवा भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून हे ताक पूर्णपणे शोषलं जाईल आणि रवा पण छान सॉफ्ट होईल. तर हे दहा मिनटासाठी आपण भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपल्याला काही व्हेजिटेबल्स यामध्ये ॲड करायचे असेल तर ते आपण चॉपिंग करून ठेवायचं. दहा मिनटं झालेत, आता व्यवस्थित छान फुलून आलेला आहे रवा. आणि आपण इथे काही भाज्या पण चिरून घेतल्या आहेत. इथे गाजर, टोमॅटो आणि पत्ताकोबी घेतलेला आहे. तसंच शिमला मिरची, कांदा, हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पालेभाज्याही टाकू शकता. तर इथे आता आवश्यकतेनुसार आपण बॅटर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अजून ताक किंवा साधं पाणी ॲड करून कन्सिस्टन्सी ॲड करायची. यामध्ये आपण भाज्या टाकायच्या आहेत, गाजर, पत्ताकोबी, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर असं टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये ताक किंवा पाणी टाकायचं. तसंच मीठ यामध्ये ॲड केल्यानंतरही भाज्यांना आपसुकच त्याचं पाणी सुटतं. आता इथे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं, त्याला तेल लावून ग्रीसिंग करून घ्यायचं. इथे आपण डाळ तांदूळ भिजवलेले नाही आहेत, फक्त रव्याचं करत आहोत आप्पे, म्हणून इथे थोडं फुलण्यासाठी त्यामध्ये सा सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा. तर एक पाव टीस्पून आपण खाण्याचा सोडा टाकायचा आणि पटकन मिक्स करून आपण आप्पे पात्रामध्ये आप्पे लावून घ्यायचे आहेत. ग्रीसिंग केलेल्या आप्पे पात्रामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने आपण बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ भरू द्यायची आणि चिम त्या सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्याला फ्लिप करून घ्यायचं. सर्व आप्पे फ्लिप करून घ्यायचे, पलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने पण पाच मिनटासाठी आप्पे होऊ द्यायचे आहेत, व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत. तर दुसऱ्या वेळेला आपण झाकण लावायचं नाही आहे, फक्त सुरुवातीला झाकण लावायचं. एकदा पलटवल्यानंतर छान खरपूस असे छान दोन्ही बाजूने आपण आप्पे तयार करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही हिरवी चटणीबरोबर, सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर सकाळच्या नाश्त्यासाठी छान झटपट आणि हेल्दी असा नाश्ता आपण बनवलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आप्पे बनवतात का हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असणार तर सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओज लवकर त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर तुम्ही बघू शकतात किती छान असे सॉफ्ट आप्पे तयार झालेले आहेत.